अंगारक योगाचे तांडव सुरू, 28 दिवस धोक्याचे. तीन राशींवर भीषण संकट. प्रिय भक्तांनो, आकाशातील ग्रहांची चाल कधी सौम्य तर कधी प्रचंड शक्तिशाली असते. काही योग असे असतात की ते आपल्या जीवनात अनपेक्षित बदल घडवून आणतात. असाच एक दुर्मिळ आणि प्रभावी योग अंगारक योग लवकरच येत आहे. या 28 दिवसांत काही राशींना मोठ्या संधी मिळतील तर काहींना संकटाची चाहूल लागेल. आज आपण जाणून घेऊया या योगाचे गूढ परिणाम आणि त्यावरचे उपाय. मित्रांनो, ऑगस्ट महिना सुरू झाला आहे, पण यावर विश्वास ठेवा, हे साधे 28 दिवस नाही. सिंह राशीत तयार होत आहे तो दुर्मिळ, धोकादायक आणि उग्र योग, ज्याला वैदिक ज्योतिषात अंगारक योग म्हणतात. होय मित्रांनो, मंगल म्हणजे ऊर्जा, साहस, राग आणि पराक्रमाचे देव आणि केतू म्हणजे रहस्य, लपलेली शक्ती, अपघात आणि अचानक बदल घडवणारा ग्रह. हे दोन्ही ग्रह जेव्हा सिंह राशीत एकत्र येतात तेव्हा ब्रह्मांडात तयार होतो असा योग जो कुणासाठी बर्बादी तर कुणासाठी जबरदस्त बदल घडवतो. आणि लक्षात ठेवा, सिंह ही काही साधी रास नाही. ही सूर्याची रास आहे, अग्नितत्वाची रास आहे. आणि जेव्हा अग्नीत मंगल आणि केतूची उग्रता मिसळते तेव्हा फक्त आगच लागत नाही, तर आयुष्यात मोठी उलथापालथ, भांडणे, अपघात आणि मानसिक तणावाच्या परिस्थितीही तयार होतात. 1 ऑगस्ट ते 28 ऑगस्ट 2025 दरम्यान हा अंगारक योग सिंह राशीत राहील आणि याचा सर्वात जास्त परिणाम या तीन राशींवर होईल. या राशींसाठी हे 28 दिवस करिअरमध्ये अडथळे, व्यवसायात तोटा, कौटुंबिक जीवनात कलह, आरोग्याची घसरण, मानसिक तणाव आणि नात्यांमध्ये दरी निर्माण करू शकतात. पण घाबरू नका मित्रांनो, प्रत्येक ग्रह आणि प्रत्येक योगासोबत उपायही येतो. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे कोणत्या आहेत त्या तीन राशी, त्यांना कोणत्या प्रकारच्या अडचणी येतील आणि कोणते उपाय केल्याने तुम्ही हा कठीण काळ सहज पार करू शकता. म्हणून माझ्यासोबत राहा, कारण ही फक्त माहिती नाही, ही वेळेआधी मिळालेली चेतावणी आहे. आणि वेळेवर चेतावणी मिळाली तर मोठ्यातला मोठा संकटही टाळता येतो. तर कमेंटमध्ये खरी श्रद्धा ठेवून जय बजरंगबली लिहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. ही महत्त्वाची माहिती सगळ्यांपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून या अग्निकालातही हनुमानजींची कृपा तुमच्यावर राहील. क्रमांक 1, तुळरास. मित्रांनो, मंगल आणि केतूच्या युतीने तयार होणारा हा योग या वेळेस सिंह राशीत होत आहे आणि तुला राशीवाल्यांवर याचा थेट परिणाम होऊ शकतो.
तुमच्या राशीत हा योग होत नसला तरी त्याचा प्रभाव तुमच्यावर का पडेल? तर लक्षात घ्या, सिंह राशीशी तुमच्या राशीचा संबंध 11वा आणि तिसरा दृष्टिकोनाचा आहे आणि मंगलकेतूचा हा योग तुमच्या आर्थिक स्थिती, सामाजिक जीवन, मित्रपरिवार आणि मोठ्या निर्णयांवर परिणाम करेल. पहिली गोष्ट, धनलाभाची शक्यता, पण घाईने नुकसान. या काळात अचानक पैसा मिळण्याची किंवा मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. पण एवढेच लक्षात ठेवा, हा काळ जितका संधी देणारा आहे तितकाच मोठा धोका देणारा आहे. कोणतीही गुंतवणूक, मोठी डील किंवा नवे काम पूर्ण तपासणीशिवाय अजिबात करू नका, नाहीतर लालसेत नुकसान होऊ शकते. दुसरी गोष्ट, नात्यांमध्ये दुरावा, मतभेद किंवा गैरसमज. अंगारक योगाचा परिणाम फक्त पैशांवरच नाही, तर नात्यांवरही होऊ शकतो. विशेषतः मित्र, सहकारी किंवा सामाजिक संबंधांमध्ये अचानक मनमुटाव, दुरावा किंवा वाद निर्माण होऊ शकतो. म्हणून या काळात संयम ठेवा, अनावश्यक वाद टाळा आणि कुणाच्याही बोलण्यावर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, मानसिक तणाव आणि निर्णय घेण्यात अडचण. या काळात मनात वारंवार गोंधळ निर्माण होऊ शकतो. मोठा निर्णय घेण्यात कन्फ्युजन राहू शकते. म्हणून सल्ला असा आहे की प्रत्येक गोष्ट लगेच ठरवण्याची गरज नाही. विचारपूर्वक आणि योग्य सल्ला घेऊनच पुढे जा. उपाय: रोज सकाळी उगवत्या सूर्याला पाणी अर्पण करा, त्यामुळे मानसिक शांती राहील. मंगल दोष शांत करण्यासाठी ओम क्रू क्री क्रो सभामाय नमः मंत्राचा जप करा. माता दुर्गा किंवा हनुमानजींची पूजा करा, ज्यामुळे धैर्य आणि संयम टिकून राहील. लालच, राग किंवा घाईगडबडीत मोठा निर्णय अजिबात घेऊ नका. जर तुळ राशीवाल्यांनी हे 28 दिवस संयम आणि शहाणपणाने काढले, तर पुढील काळ तुमच्यासाठी अनेक नवे अवसर आणि आनंदाचे दरवाजे उघडू शकतो. क्रमांक 2, सिंह रास. सिंह राशीवाल्यांसाठी ऑगस्ट महिना विशेष आणि तितकाच आव्हानात्मक असेल, कारण तुमच्या राशीतच अंगारक योग तयार होणार आहे. या काळात तुमच्या व्यक्तिमत्व, वागणूक, आरोग्य आणि नातेसंबंधांवर थेट परिणाम होईल. पहिली मोठी गोष्ट, रागावर नियंत्रण ठेवणे अत्यंत गरजेचे. या काळात तुमच्या स्वभावात अचानक उग्रता वाढू शकते. छोट्या गोष्टींवर चिडचिड किंवा राग येऊ शकतो. ऑफिस, व्यवसाय किंवा घरी साधारणतः ज्याकडे तुम्ही दुर्लक्ष करता, तीच गोष्ट आता तुम्हाला फार त्रासदायक वाटू शकते. दुसरी मोठी गोष्ट, अहंकारापासून सावध राहा. सिंह राशीचा स्वभाव आधीच राजसी आहे आणि या अंगारक योगामुळे मला कुणी सांगू नये, मीच बरोबर आहे अशी भावना वाढू शकते. पण हाच अहंकार तुमच्या नात्यांमध्ये कटुता आणू शकतो. तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आरोग्याची विशेष काळजी घ्या.
या योगाच्या काळात डोकेदुखी, रक्तदाब, पित्ताशी संबंधित त्रास, हृदयविकार किंवा अचानक दुखापत होण्यासारख्या परिस्थिती निर्माण होऊ शकतात. त्यामुळे अजिबात निष्काळजीपणा करू नका. मग काय करावे, उपाय काय आहेत? सर्वात महत्त्वाचे म्हणजे दररोज हनुमान चालिसाचे पठण करा. सूर्यदेवांच्या कृपेसाठी रोज सकाळी तांब्याच्या लोट्यात पाणी, लाल फूल घालून सूर्याला अर्घ्य द्या. कोणालाही कटू वचन किंवा अहंकाराने भरलेली गोष्ट बोलू नका, अन्यथा नुकसान सहन करावे लागू शकते. म्हणून सिंह राशीवाल्यांनो, हे 28 दिवस तुमच्यासाठी परीक्षा आहेत. पण जर संयम आणि शहाणपण ठेवले तर हाच काळ तुम्हाला आत्मपरीक्षण आणि आपल्या आतल्या कमकुवत गोष्टी सुधारण्याची सुवर्णसंधी देईल. क्रमांक 3, वृश्चिक राशी. आता तुम्ही विचार करत असाल, सिंह राशीत योग बनत आहे, मग वृश्चिक राशीवर परिणाम का? तर लक्ष द्या, सिंह तुमच्या कुंडलीचा 10वे घर आहे, म्हणजे कर्मभाव. आणि जेव्हा कर्मभावात मंगळकेतूचा असा उग्र योग तयार होतो तेव्हा करिअर, कामकाज आणि सामाजिक प्रतिष्ठेवर थेट परिणाम होतो. पहिली मोठी गोष्ट, करिअरमध्ये अचानक चढउतार. जे लोक नोकरीत आहेत किंवा व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी हे 28 दिवस आव्हानात्मक असू शकतात. ऑफिसमध्ये राजकारण, अधिकाऱ्यांशी मतभेद किंवा अचानक काही गुंतागुंत निर्माण होऊ शकते. विशेषतः जे लोक सरकार, पोलीस, लष्कर किंवा मॅनेजमेंटशी संबंधित आहेत त्यांनी अधिक सतर्क राहावे. दुसरी गोष्ट, क्रोधावर नियंत्रण फार गरजेचे आहे. मंगळ आणि केतू हे दोन्ही उग्र ग्रह आहेत आणि तुमच्या कुंडलीचा स्वामी देखील मंगळच आहे. अशावेळी तुमच्यात राग, आक्रोश आणि चिडचिड वाढू शकते. बातबातीत वाद, भांडण किंवा कटू शब्द बाहेर पडू शकतात. त्यामुळे स्वतःवर कंट्रोल ठेवा, नाहीतर नुकसान तुमचेच होईल. तिसरी गोष्ट, सामाजिक मानसन्मानावर परिणाम. कर्मभाव प्रभावित झाल्यामुळे तुमच्या प्रतिमेवर देखील परिणाम होऊ शकतो. या काळात असा कोणताही पाऊल, विधान किंवा वर्तन करू नका ज्यामुळे बदनामी होईल. लक्षात ठेवा, तुमची एक चूक लोकांसमोर तुमची साख कमी करू शकते. उपाय काय करावेत? या धोकादायक योगापासून वाचण्यासाठी दररोज सकाळी हनुमान चालिसाचे पठण करा, कारण मंगळाला नियंत्रित करण्यासाठी बजरंगबलीची पूजा सर्वात प्रभावी मानली जाते. ओम क्रा क्रोम स्वभावमय नमः या मंत्राचा किमान 108 वेळा जप करा. आपल्या रागावर आणि निर्णयांवर नियंत्रण ठेवा. कोणताही मोठा निर्णय घाईत किंवा रागाच्या भरात घेऊ नका. आवश्यक नसेल तर अनावश्यक प्रवास टाळा.
म्हणून वृश्चिक राशीवाल्यांनो, हे 28 दिवस जर शहाणपणाने पार केले तर यानंतर करिअरमध्ये नवे तेज आणि जीवनात नवी स्थिरता येण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकणार नाही. मित्रांनो, ग्रहांचा प्रभाव हा आपल्या विचारांवर, कृतींवर आणि नशिबावर पडतोच. पण योग्य वेळी योग्य उपाय केले तर कोणतेही संकट टाळता येते. अंगारक योगाच्या या 28 दिवसांत संयम, शांतता आणि प्रार्थना हीच खरी ताकद ठरेल. विश्वास ठेवा, प्रत्येक आव्हानासोबत नवा मार्गही उघडतो. चला तर मग या काळात सकारात्मक राहू, उपाय करू आणि जीवनातील प्रत्येक दिवस उजळवूया. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. आम्हाला आशा आहे की आजची महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय बजरंगबली.